नमस्कार. गुढीपाडव्यानंतरचा हा आपला दुसरा भाग आहे. याच्या आधी शुक्रवारच्या भागामध्ये मी असं सांगितलं होतं की देशपातळीवर कुठल्या महिन्यात किती कांदा येणार आहे, एकूण कांद्याचं आवक आणि त्याचं विश्लेषण आपण करत आहोत. तर आता व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी मागच्या वेळेस आपण थांबलो. काही जणांनी प्रतिक्रिया दिला की नाही तुम्ही व्हिडिओ मोठा ठेवा, माहिती चांगली असते, त्यामुळे आम्हाला बघायला आवडेल. तरी पण प्रयत्न करीन की व्हिडिओ कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर मराठी नवीन वर्षांच्या पुन्हा आपल्याला शुभेच्छा आणि इथे जे माझे मुस्लिम बांधव आहे त्यांना रमजानच्या ईद मुबारक. तर आपण पुढे जाण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया मागवल्या होत्या ते आपण थोडक्यात बघू. त्याआधी तुम्हाला परत एकदा आवाहन करतो की आपण चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे जे मित्र नातलग, जे कोणी परिवारातले सदस्य जे कांद्यासंदर्भात ज्यांना माहिती हवी आहे त्यांना ही माहिती शेअर करा. ही माहिती अतिशय ऑथेंटिक आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की ही कुठेही मिळणार नाही, तर ही जरी याचा डेटा शासकीय याच्यामधनं आलेला असला, केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडनं आलेला असला तरी पण त्याचं जे संशोधन आहे आणि त्याची जी माहिती आहे ती मात्र त्यासाठी बरीच मेहनत घेऊन ती तयार करण्यात आली आहे. तर परवाच्या व्हिडिओमध्ये म्हणजे भाग एकमध्ये मी असा प्रश्न विचारला होता की तुमच्याकडे काय परिस्थिती आहे. विषय जो होता की कांद्याच्या पाती पिवळ्या पडणं, कांद्याने वेळेवर हे न करता पोषण पूर्ण न होणं, त्याच्यानंतर अनेक ठिकाणी कांद्याचं वजन कमी होतं आहे आणि अनेक ठिकाणी दुष्काळाचा सामना करावा लागतो आहे, पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी उशिराची लागवड आहे. या सगळ्यांना मला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. नगरमधल्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आणि जुन्नरमधल्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे फार चांगली परिस्थिती आहे, आमच्याकडे कांदा चांगला येईल. जुन्नरमधल्या काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आमचा कांदा ऐंशी टक्के हा चाळीमध्ये जातो आहे, कारण बऱ्या ठिकाणपैकी कांदा काढणी झालेली आहे. तर हे जुन्नर तालुक्याचं वास्तव होतं. तर काही शेतांचं जे होतं ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नगरमध्ये पण काही शेतकऱ्यांचं असंच म्हणणं आहे की आमचा कांदा जो आहे तो यंदा चांगला असणार आहे. पण अनेक भाग असे होते की ज्यांना कांद्याची परिस्थिती जिथं चांगली नव्हती, त्यामध्ये पुण्याहून शेतकरी होते, पुणे जिल्ह्याचे, त्याच्यामध्ये नगरमधलेच काही शेतकरी होते, सर्वाधिक शेतकरी हे नाशिक पट्ट्यातले होते, त्याच्यानंतर सोलापूरच्या भागातले काही शेतकरी, त्यांनी पण आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
आणि काही शेतकरी हे वैजापूर मराठवाड्यातले आहेत, अगदी विदर्भातूनही काही शेतकऱ्यांनी दिलेले आहे. विदर्भातले एक शेतकरी मित्र आहेत, ते म्हणतात की आमच्याकडे उन्हाळी कांदा पण तो पांढरा कांदा आहे आणि यावेळेस पांढऱ्या कांद्याचे जे बाजारभाव आहे ते मला आठशे रुपयांनी विकावं लागले. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की माझा कांदा हा अगदी अकराशे बाराशे रुपयांना गेला आहे आणि तीस टक्के उत्पादनात घट होऊ शकते. तुम्ही जर मागच्या व्हिडिओच्या भाग एकच्या ज्या प्रतिक्रिया बघितल्या तर ते काही फार चांगल्या नाही आहेत की ज्या जिथं जिथं परिस्थिती आहे तिथे कांद्याची घट होईल असं म्हणतायत. तर कांदा घटणार आहे आणि मग शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं किंवा अशी काही अपेक्षा नाही आहे. तर शेतकऱ्यांना भरभरून सगळ्या गोष्टी मिळाव्यात. कालच पाडवा झालेला आहे, त्यामुळे त्यांची समृद्धी व्हावी हाच आपल्या सगळ्यांचा भाग आहे. पण जो सरकारी पातळीवर जो अंदाज व्यक्त केला जातो किंवा मी जथा जसं म्हणालो की तथाकथित जे झारीतले शुक्राचार्य असतील कोणीही किंवा जे काय कोणी अंदाज व्यक्त करणारे आहेत, तर त्यांनी जो अंदाज व्यक्त केला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी दिशाभूल करणारी होती. तर आता मी फार वेळ न घालवता आत्ताची जी परिस्थिती आहे तो तक्ता परत एकदा वाचून दाखवतो की देशभरामध्ये कुठल्या महिन्यात किती लागवड झाली होती त्या सरकारी माहितीनुसार आणि त्यानुसार तो किती कांदा येईल. मला काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही जो कांदा आहे उन्हाळी कांदा किंवा उशिरा लागवड केलेला कांदा हा नव्वद दिवसामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये काढतो. शास्त्रज्ञांशी चर्चा केल्यानंतर किंवा आणि आणखी काही शेतकऱ्यांशी चर्चा केल्यावर असं ते म्हणाले की आमचा जो कांदा आहे तो साधारण म्हणजे शास्त्रज्ञांच्या माहितीनुसार किंवा जे कांदा संशोधक आहेत त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार आणि ज्ञानानुसार कांद्याचं जे लागवडीचा काळ आहे हा किमान चार महिने असतो, एकशे वीस दिवसांचा. काही ठिकाणी तो एकशे पस्तीस, काही ठिकाणी तो दीडशे दिवसांचा असतो. मी रब्बीचं सांगतोय. खरीपामध्ये हा का कालावधी घसरतो. ज्या ठिकाणी माती अतिशय चांगल्या दर्जाची असते तिथे मात्र कालावधीमध्ये इकडे तिकडे फरक पडतो. पण शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की काही शेतकरी लेट खरीपामध्ये नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये, काही शंभर दिवसातही काढतात, पण त्याचं भरणपोषण व्यवस्थित होतं का हाही एक प्रश्न आहे. कोणीतरी मला विचारलं की तुम्हाला कांद्यातलं काय कळतं, किती शेतकऱ्यांना भेटलात, तर त्याचाही उत्तर द्यावंसं वाटतं की मी कांद्याच्याच गावचा आहे, कांद्याच्या शेतीत लहानपणापासून मोठा झालेलो आहे. माझे आजोबा जे होते त्यांनी ते कांद्याचे शेतकरी होते आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कांद्यामध्ये आम्हाला लॉस झालेला होता बऱ्यापैकी. ते कुठेतरी लहानपणी मला खटकलेलं होतं, पाच आणि दहा पैशांनी कांदा विकला जायचा. ही साधारण पंच्याऐंशी सालची गोष्ट आहे. विहिरीसह पंचवीस हजाराचा खर्च त्या काळात केला, विहीर केली, पण त्याचा उपयोग फारसा झाला नाही. सगळे मिळून जे ट्रा कांदे विकले गेले त्याचे फक्त पाचशे रुपये आले. आता तुम्ही हिशोब करा, हा काळ होता तो पंच्याऐंशी शहाऐंशीचा होता. शेतकरी संघटनेचं शरद जोशींचं आंदोलन त्याच काळात होतं. पुढे अगदी लहान वयामध्ये मी त्या आंदोलनात भाग घेतलेला आहे आणि एका म्हणजे सहा सहावीमध्ये असताना नाशिकला आम्ही जिल्हा परिषदेवर शेतकरी संघटनेच्या आंदोलनासाठी आलो होतो. त्यावेळेस आम्हाला अटक झाली होती, त्यामध्ये मलाही अटक झालेली होती, कारण ते सगळ्यांनाच उचलून घेऊन गेले होते. विषय कुठला होता मला माहीत नाही, पण मुख्यत्व मुख्यत्व हा जो भाग आहे, नाशिकचा जो पट्टा आहे, इथे शेतकरी संघटना आणि ही जी आंदोलनं झालीत किंवा हे प्रश्न चव्हाट्यावर आले, त्याचं कारण पुन्हा कांदा हाच होतं. कांद्याचा बाजारभाव हेच त्याही वेळपासून होतं. दुर्दैवानं आता कोणी काही बोललं की त्याला तातडीनं अटक करणं, त्याच्यावर गुन्हे दाखल करणं, किंवा आत्ताचा काळ इतका वाईट झाला की तुम्ही आंदोलनही करू शकत नाही, मांडू शकत नाही, ना फेसबुकवर ना यूट्यूबवर, किंवा निषेधही करू शकत नाही. तरी पण अनेक शेतकरी संघटना, अनेक शेतकरी नेते, अनेक शेतकरी आजही कांद्याच्या संदर्भात किंवा ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, या सगळ्याच्या संदर्भात जागरूक आहेत आणि ते त्या त्या ठिकाणी विरोध करत आहेत. तर फार राजकीय आणि याच्याविषयी आपल्याला जायचं नाही, तो आपला विषय नाही. आपण डेटा आणि ग्राउंड परिस्थिती काय आहे आणि आता आपल्याला काय फायदा होईल त्याचा आपण विचार करू. तुम्ही ही माहिती सांगतात हे कशाला सांगतात, मी माहिती सांगतो हे कशाला सांगतो, असा शेतकरी प्रश्न विचारतात. तर या माहितीचा उपयोग तुम्ही करावा, ते परत एकदा ते व्हिडिओ ऐकावे, त्यातल्या नोंदी घ्याव्यात आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या माहितीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या ठिकाणचं ॲनालिसिस करा की एक वेळ अशी येईल की माझ्यासारख्या कुणाच्याही व्हिडिओची तुम्हाला गरज लागणार नाही. तुम्ही तुमचा बाजारभाव आणि तुमचा बाजाराची स्थिती आणि ही माहिती असं तुमच्यापर्यंत पोहोचलं तर त्याचं विश्लेषण, त्याचा अंदाज तुम्ही लावू शकाल. तर तुम्हाला ते अंदाज ऑलरेडी बरेच जणांना लावता येतो, पण ज्यांना माहीत नसते किंवा ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही तर त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याचा हा उद्देश आहे. त्याच्यामुळे थोडीशी प्रस्तावना बरेचदा जास्त होते, त्याला माझा नाईलाज आहे. आता आकडेवारी मी तुम्हाला सांगतो की देशभरात आता कांद्याची लागवड कशी आहे. मागच्या वर्षी जी कांद्याची लागवड होती ती होती सतरा पॉईंट सदुसष्ट, माफ करा, ती होती दहा लाख सत्याऐंशी हजार हेक्टर रब्बीची. आणि गव्हर्नमेंटने आत्ता जाहीर केल्यानुसार एकशे ब्याण्णव लाख मेट्रिक टन कांद्याचं मागच्या रब्बीमध्ये तेवीस चोवीसमध्ये उत्पादन झालं होतं.
आता हे सगळं गृहीत धरलं तर ॲव्हरेज किती पडलं? तर ॲव्हरेज होतं साधारण सतरा पॉईंट सदुसष्ट टन, म्हणजे एका हेक्टरला सतरा किंवा अठरा टनचं ॲव्हरेज पडलं. आता काही महाभागांनी एका याच्यामध्ये ॲव्हरेज पकडलं ते वीस ते बावीसचं पकडलं आहे. तर यंदाची लागवड किती झालेली आहे? यंदाची लागवड जी झालेली आहे ती दहा लाख एक दहा लाख एकतीस हजार हेक्टर. तर दहा लाख एकतीस हजार हेक्टर ही संपूर्ण देशभरात झालेली आहे. महाराष्ट्राचा विचार करता ती झालेली आहे पाच लाख सत्तेचाळीस हजार हेक्टर. आता या लागवडीमध्ये ॲव्हरेज जे आहे ते सरासरी मी अठराचं धरलेलं आहे, पण सरकारी आकडा बघा काय सांगतोय. सरकारी अंदाजानुसार यंदा दोन माफ करा दोनशे सत्तावीस लाख मेट्रिक टन कांदा उत्पादन होईल. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा साधारण तीस लाख मेट्रिक टन कांदा यंदा जास्त येईल. तर हा सरकारी आकडा आहे. आता हा कुठून काढला, कसा काढला त्यांनाच माहिती, पण याची जर गणितं केले ॲव्हरेजच्या हिशोबाने तर जे ॲव्हरेज पडतं ते पडतं बावीस ते तेवीस मेट्रिक टन किंवा बावीस ते तेवीस टन. आता एवढा ॲव्हरेज काढणारे शेतकरी आहेत का, असतीलही माहीत नाही, पण त्यांच्या हिशोबाने ते सगळे शेतकरी आहेत आणि सध्या तरी तो आकडा तो दिसतोय. जसं मी सांगितलं की काही शास्त्रज्ञांशी बोललो, विद्यापीठांच्या काही शेतकऱ्यांशी बोललो, जे शेतकरी उत्पादक कंपन्या कांद्याचे व्यवहार करतात त्यांच्याशी पण बोललो. त्यांच्या म्हणण्यानुसार साधारण पंधरा ते अठरा टन ॲव्हरेज जाईल या वर्षीचं, कारण एकूणच परिस्थिती उशिराची लागवड हा त्याला कारणीभूत आहे. उशिराच्या लागवडीमुळे कांदा पोषण होणार नाही आणि तो मार्केटमध्ये कसा येईल ते बघूया. मी जे आकडेवारी धरली आहे ते साधारण एकशे वीस दिवस असं धरलेली आहे, एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस. आता हा जो तक्ता आहे त्याच्यामध्ये कुणाचा कांदा जर शंभर दिवसात किंवा नव्वद दिवसात येत असेल तर तुम्ही त्यानुसार कॅल्क्युलेशन करावे. मी एक सेकंदाचा पॉज घेतो आणि आता जो तक्ता आहे तो वाचून दाखवतो की जेणेकरून तुम्हाला त्या नोंदीसाठी वेळ मिळेल. तर आता पुन्हा बघूया, तीस डिसेंबर चोवीसपर्यंत जी रब्बीची कांदा लागवड आहे ती आहे तीन लाख बावीस हजार हेक्टर. आता एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसांचा सगळा कालावधी म्हणजे कांदा कापणे, त्याला सुकवणे असं सगळं करून जर तो मार्केटमध्ये आला तर तो पाच मेमध्ये येईल. इथे मी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस धरलेले आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये काही इकडे तिकडे करायचं असेल, कमी जास्त होत असेल तर तुम्ही शंभर दिवसांचं नव्वद दिवसांचं काळ धरू शकता. पण हा स्टँडर्ड शास्त्रज्ञांशी बोलून ठेवलेला हा लागवडीचा आणि एकूण कल्टिवेशनचा सगळा कालावधी आहे.
तर अठराचं ॲव्हरेज जर धरलं हेक्टरी, अठराचं कमीच आहे पण अठराचं जास्त आहे पण धरलं तर पाच मेपर्यंत अठ्ठावन्न लाख मेट्रिक टन कांदा मा बाजारात येईल. आता हा सगळ्याच्या सगळ्या बाजारात येईल का, म्हणजे सगळा सगळा बाजार समित्यांमध्ये येईल का? कारण जुन्नरचे शेतकरी, नगरचे शेतकरी असं सांगू लागले आमचा कांदा तर चाळीत चाललेला आहे, तर हा सगळा येणार नाही, त्यातला काही चाळीमध्ये जाऊ शकतो. राज्यामध्ये कांदा चाळीची जी कपॅसिटी आहे ती व्यापारी आणि शेतकरी या दोघांनी मिळून जी आहे, आत्ताची लेटेस्ट आकडेवारी केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार ती आहे एकवीस लाख मेट्रिक टन एवढीच आहे. आता ही जस जसजशी वाढेल तसतसं त्याच्यामध्ये फरक पडेल. सटाणा, कळवण, देवळा आणि चांदवड या भागात काही माझे मित्र आहेत, त्यातला एक अगदी मी जसं म्हणालो अगदी शाळा शाळेत असल्यापासून आम्ही सोबत आहोत, त्यांना सांगितलं सांगितलं की आमच्याकडचा गरीबातला गरीब किंवा लहानातला लहान शेतकरी, मी कसमादे नाशिकच्या याच्यातलं बोलतोय, हा कांदा चाळीतच ठेवतो, कांदा लगेच बाजारात विकायला आणत नाही, तो साठवून ठेवतो आणि जसं जसं बाजाराच्या बाजारभाव आहे किंवा अवस्था असेल त्यानुसार त्याची विक्री करते. हे विशेषतः आमच्याकडे नाशिकच्या मी सांगतोय. जुन्नरमध्ये मी जे चित्र बघितलं, म्हणजे जिथं मी का मागच्या व्हिडिओमध्ये कांदा पिवळा पडलेला बघितला होता आणि तज्ज्ञांनी सांगितलं की याला थोडासा करपलेला आहे, त्याच्यानंतर त्याचं उत्पादनही कमी होईल, त्या ठिकाणी तो जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा कांद्याच्या चाळी आहेत. त्या सगळ्या पट्ट्यामध्ये, म्हणजे आळेफाट्याच्या बेल्ल्यापासून तर शिक्रापूरपर्यंत जेवढा कांद्याचा पट्टा आहे तिथे प्रत्येक दोन शेताआडनं एक छोटीशी चाळ आहे आणि ती आधुनिक पद्धतीची आहे, म्हणजे जाळीची असली का हे आहे. मला दाखवता आला तर तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवेन. तर तिथंही लोक कांदा साठवून ठेवतात, त्या मार्केटमध्ये आणत नाही. आता लासलगाव निफाड हा जो कांद्याचा पट्टा आहे, लासलगाव तर बाजार आहे आणि त्याच्या बाजूला कांद्याचं हे आहे, तर त्या ठिकाणी कांद्याची परिस्थिती काय निफाडमध्ये किंवा याच्यामध्ये, तर निफाडमध्ये पण निफाड ह्या माझाच तालुका आहे, त्यामुळे तिथे अनेक कांद्याच्या चाळी तुम्हाला दिसतील. तुम्ही जर आता नाशिकहून छत्रपती संभाजीनगरच्या राज्य महामार्गाला जर गेलात आणि नाशिक ओलांडलं, चांदोरी नावाचं गाव आहे तिथून सुरुवात झाली तर थेट निफाड, विंचूर, येवला या दिशेनं जर गेलात तर तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला जिथं कांदा आहे तिथं कांदा चाळी दिसतील आणि त्या अनेक संपटीनं आहे. तसंच दृश्य तुम्ही निफाडचा दुसरा जो भाग आहे, म्हणजे महामार्गाचा जो भाग आहे पिंपळगाव, ओझर आणि तो पुढे चांदवडपर्यंत जातो, तर मुंबई आग्रा महामार्गाच्या दोन्ही बाजूला तुम्हाला कांदा चाळी दिसतील की शेतकरी कांदा चाळीमध्ये त्या साठवतात, काही व्यापाऱ्यांच्या पण अर्थातच. हे मी सगळं कशासाठी सांगतोय की हा तीस डिसेंबरचा जो कांदा आहे की जो पाच मेपर्यंत बाजारात येणार आहे तो अठ्ठावन्न लाख टन साधारण येऊ शकतो. कमी जास्त इकडे तिकडे होईल, कारण हा काही परफेक्ट कॅल्क्युलेशन नाही आहे माझं. त्याच्यामध्ये तुमचं हिशोब करावं, मी तुम्हाला एक असा पॉईंट देतो आहे अंदाज लावण्यासाठी की यावरनं संदर्भ म्हणून तुम्ही याच्याकडे बघावं आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमचे स्वतःचे कॅल्क्युलेशन करू शकता. तर हा सगळ्याच्या सगळा बाजारात येणार नाही, हे फक्त महाराष्ट्रात नाही, हा देशाचा कांदा याची माहिती आहे. आता आठ जानेवारीपर्यंत जी आकडेवारी आली त्यामध्ये झाली सात लाख चार हजार हेक्टर लागवड झाली. इथं जवळपास चार लाखांनी हे लागवड वाढली संपूर्ण देशामध्ये. आता हा कांदा जो आहे साधारण तेरा ते पंधरा मेपर्यंत बाजारात येईल आणि त्याचं प्रमाण जे आहे तो अडुसष्ट लाख मेट्रिक टन बाजारात येईल, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आता पुढचं सांगतो. सतरा जानेवारीला जी लागवडीचा आकडा आला तो सात पॉईंट सत्तर हजार मेट्रिक टन, म्हणजे जवळपास याच्यामध्ये साठ ते पासष्ट मेट्रिक टनाची माफ करा साठ ते पासष्ट हजार हेक्टरची वाढ झाली. आणि यातला जो कांदा येण्याची शक्यता आहे तो बावीस ते पंचवीस मेपर्यंत बाजारात येईल आणि ती जी आकडेवारी आहे ती मात्र एक लाख वीस हजार टन इतकीच असेल, कारण साठ हजार हेक्टरचा सगळा हिशोब आहे फक्त. चोवीस जानेवारीला जी लागवड झाली, आता जी आकडेवारी आली ती होती आठ आठ पॉईंट छप्पन्न लाख हेक्टर, म्हणजे आठ लाख छप्पन्न हजार हेक्टर. थोडक्यात आधीच्या आकडेवारीपेक्षा साधारण लाखभर किंवा पाऊण लाखांनी वाढलेली आहे. यातला कांदा जो येईल तो तीस मेपर्यंत येईल आणि इथे मात्र जो जो कांदा येईल तीस मेपर्यंत तो साधारण पंधरा लाख अठ्ठेचाळीस हजार टन किंवा मेट्रिक टन येईल. एकतीस जानेवारीला जी लागवड संपलेली आहे ती जी झाली होती ती होती नऊ लाख बासष्ट हजार हेक्टर, संपूर्ण देशातलं मी सांगतो आहे. तो कांदा पाच जूनपर्यंत येईल आणि तो किती येईल किंवा किती येण्याची शक्यता आहे तो साधारण एकोणीस लाख आठ हजार टन येईलच असं नाही, कमी जास्त होऊ शकतो. त्याच्यानंतर जो आकडा आला गव्हर्नमेंटचा चौदा फेब्रुवारी च्या लागवडीचा, चौदा फेब्रुवारीला संपूर्ण देशभरामध्ये जी लागवड झाली ती झाली नऊ लाख चौऱ्याण्णव हजार हेक्टर, म्हणजे जवळपास दहा लाख हेक्टर. आता हा कांदा एकोणतीस जून एकोणावीस जूनला येण्याची शक्यता आहे. जर तुमचा कालावधी कमी धरला तरी तो जूनमध्येच येणार आहे आणि तो किती येईल तर पाच लाख शहात्तर हजार मेट्रिक टन. एकवीस फेब्रुवारीला ज्या लागवडी झाल्या किंवा एकवीस फेब्रुवारीपर्यंत ज्या लागवडी झाल्या त्या किती झाल्या, ते एकूण झाल्या आहे दहा पॉईंट एकोणतीस लाख मेट्रिक टन. आता माफ करा, दहा लाख एकोणतीस हजार हेक्टर, मेट्रिक टन नव्हे.
तर दहा लाख एकोणतीस हजार हेक्टर हा मागच्या पाच वर्षाचा सरासरी भारतातली जी रब्बीची लागवड आहे त्याचा सरासरी आकडा आहे, किंवा ज्याला मध्य म्हणतो किंवा ज्याला मीन म्हणतो त्याचा तो आकडा आहे. गव्हर्नमेंट हा रेफरन्सला वापरतो. आता इथून पुढे तुम्ही पण लक्षात ठेवा की येणाऱ्या काळात कोणीही तुम्हाला विचारलं किंवा कुठलंही कॅल्क्युलेशन करायचं झालं तर साधारण सव्वा दहा लाख हेक्टर हा आपला रब्बीचा लागवडीचा आकडा आहे सरासरी, तो कमी जास्त होईल. आणि दुर्दैवानं याच्यावरूनच कधी कधी कॅल्क्युलेशन केले जातात आणि तिथे आकडे चुकतात. तर ही जी सरासरी आकडा की लागवडीचा आकडा होता हा आपण एकवीस फेब्रुवारीला गाठला होता आणि सव्वीस जूनपर्यंत तो कांदा बाजारात येईल. तो किती येईल तर सहा लाख तीस हजार टन. हे कसं काढतोय मी, तर अठरा चा ॲव्हरेज धरून त्याला गुणाकार करतोय. तीन मार्च पंचवीस रोजी जी शेवटची माहिती आली माझ्याकडे किंवा कृषी विभागानं दिलेली, केंद्रीय कृषी विभागानं दिलेली, ती होती दहा लाख एकतीस हजार हेक्टर आणि तो कांदा साधारण जुलैमध्ये येईल आणि तो किती येईल तर सहा लाख अठ्ठेचाळीस हजार मेट्रिक टन. आता कांद्यासंदर्भात या सगळ्या गोष्टी होत आहेत, तर इथे तुमच्या लक्षात येईल की जूनमधून जो कांदा येणार आहे जवळपास म्हणजे नऊ पॉईंट बासष्ट लाख हेक्टर जी लागवड जी झालेली आहे ती एकतीस जानेवारीपर्यंत झालेली आहे. आपल्याकडचा लागवडीचा हंगाम जो स्टँडर्ड समजला जातो रब्बीचा, तो ऑक्टोबर नोव्हेंबरपासून तो जास्तीत जास्त जानेवारीच्या आधी चालतो, पण यंदा जानेवारीनंतरही ते चालला, तो फेब्रुवारी मार्चपर्यंत चाललेला आहे. मी तुम्हाला म्हणालो की पूर्व हवेली किंवा त्या सासवड आणि पुरंदर तालुक्यामध्ये, पुण्याच्या काही भागामध्ये आणि नाशिकच्या काही भागामध्ये नंतर जी लागवड चालली होती ती फेब्रुवारी एंडपर्यंत चाललेली होती. तर हा कांदा किती मार्केटमध्ये येणार आहे, ही लागवड किती आहे, तर ही लागवड जवळपास एक ते सव्वा लाख हेक्टर आहे आणि त्या हिशोबाने हा जो कांदा होतो तो साधारण तुम्ही असं धरा की <clears throat> अठरा ते वीस लाख मेट्रिक टन कांदा येईल. म्हणजे मागच्या वर्षी एकशे ब्याण्णव लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन झालं. यावर्षी जे कांद्याचं उत्पादन वाढीव होईल असं सांगितलं जातं आहे, अठरा टक्क्यांनी वाढील वाढेल असं सांगितलं जातं आहे. पण उशिराची लागवड आहे, उशिराच्या लागवडीचा उशिराच्या उशिराच्या लागवडीचा जो एक लाख किंवा सव्वा लाख हेक्टरचा वरचा कांदा आहे त्याला संपूर्ण भारतामध्ये फटका बसेल. याचं कारण मान्सून जो आहे तो सोळा मेपासनं, माफ करा, सोळा जूनपासनं सुरू होईल. हवामानाबद्दलही मी तुम्हाला सांगणार आहे हळूहळू या ॲग्रो शिवारमध्ये. आता हवामानाचे अंदाज पंधरा एप्रिलपासून सुरू होईल, त्यामुळे आठवड्यातनं एखादा व्हिडिओ मी हवामानाच्या संदर्भात काही तज्ज्ञांना आमंत्रित करून तोही करत जाईन, जेणेकरून कांद्याला आणि इतर पिकांना तुम्हाला फायदा होईल.
तर आत्ताची अशी स्थिती आहे. त्याच्यामध्ये आत्ताचं ढगाळ हवामान आहे. पाच दिवस नाशिक, धुळे, जळगाव इथपासून तर मराठवाड्यामध्ये पाऊस सांगितलेला आहे. काल नाशिकला वातावरण ढगाळ होतं, नाशिक शहरामधलं किंवा परिसरातलं पण. त्यानंतर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. आजही वातावरण जे आहे ते अजून पाऊस पडलेला नाही किंवा गारपीट झालेली नाही आहे, पण अंदाज दिलेला आहे. आणि याच्यानंतर अवकाळी पाऊस किंवा ज्याला वळीव पाऊस आपण म्हणतो तो साधारण मे महिन्याच्या आसपास, तो मे शेवटचा आठवडा किंवा जूनचा पहिला आठवडा असा पडत असतो. अशा स्थितीमध्ये हा उशिराचा लागवड केलेला कांदा आहे, याचं काय होणार हा. आणि आत्ता ज्या मी प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या इथं तुम्ही वाचल्यात किंवा मी ज्या सांगितल्यात त्यावरनं की कांद्याचं पीक यंदा कमी आहे, ॲव्हरेज कमी आहे, त्याचं काय होणार, या सगळ्याचा एकत्रित परिणाम कांदा जो आहे तो मागच्या वर्षी इतकाच येऊ शकतो. पण इथं तीन धोके आहेत. पहिला धोका, कांद्याचा आकार कमी झाला तर बाजारभाव कमी मिळेल. तो किती कमी मिळेल? तर आता किमान बाजारभाव जो आहे तो नऊशे रुपये ते हजार रुपये चालू आहे, काही ठिकाणी अकराशे रुपये आहे. आणि कमाल बाजारभाव जे आहेत ते साधारण पंधराशे रुपयापासून अठराशे रुपयापर्यंत आहे. आणि सरासरी बाजारभाव एक साधारण बाराशे रुपयापासून तर साधारण चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत आहे. या आठवड्यात मी तुम्हाला बाजारभावासंदर्भात आणखी माहिती सांगेन, पण हा व्हिडिओ त्याच्यासाठी नाही आहे, बाजारभावाचे अंदाज सांगणार नाही आहे. तर पहिला परिणाम या लहान कांद्याला मिळणाऱ्या बाजारभावावर होईल. पण तरी पण मागच्या वेळेस लहान कांदा जो होता, म्हणजे कमी आकाराचा, मध्यम आकाराचा, ज्याला गोलटी म्हणतो, तो पंधराशे रुपयापर्यंत गेलेला होता. तो साधारण मे जून नंतर तो वाढू शकतो. त्यामुळे असं आवाहन क केलं जातं आहे की जो चांगल्या क्वालिटीचा, एक नंबरच्या क्वालिटीचा कांदा आहे तो शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे जर चाळीची सोय असेल, साठवणीची सोय असेल तर तो कांदा आता चाळीत जाऊ द्या. बाकीचा जो कांदा आहे की तो एक नंबर, दोन सॉरी दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर खाद असेल तो बाजारात विकायला आणला तरी चालेल. तर हा एक परिणाम होईल. दुसरा, बाजारभावावर काही परिणाम होईल का, तर ते वाढतील का, तशी पण शक्यता आहे. किंवा माल खराब झाला किंवा काही झालं तर त्याच्या किमती कमी पण होऊ शकतात. पण दोन नंबरच्या क्वालिटीचा माल जर आला तर तो साधारण दोन हजार अडीच हजार या दरम्यान किमती असू शकतात, असतीलच असं नाही, तर ते पण बघावं लागेल. तर एक आपण प्रार्थना करूया की या दोन चार दिवसात हा अवकाळी पाऊस पडायला नको. तसं जर झालं तर अनेकांचा का कांदा जो आहे काढणीला आलेला आहे, काहींनी काढून ठेवलेला आहे खळ्यामध्ये, तर त्यांचं नुकसान होईल. तर हा एक भाग आहे. हे सगळं लक्षात धरलं, उशिराची लागवड, आलेलं कमी पडलेलं पाणी, उशिराच्या लागवडीमुळे कमी भरणपोषण आणि त्यातही पावसाळ्याच्या तोंडावर येणारा कांदा, हे सगळं लक्षात घेतलं तर सरकारी जो दावा आहे तो मुळात पहिल्यांदा लागवडीचा आकडाच चुकीचा सांगितलेला आहे. मागच्या वर्षी दहा लाख सत्याऐंशी हजार हेक्टर होतं, हे मी पुन्हा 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 सांगतो आहे. यावर्षी त्यांनी सांगितलं की तो आकडा कमी केला, तो नऊ लाखांपर्यंत आणला आणि सांगितलं की अठरा टक्के वाढलेलं आहे, तसं अजून झालेलं नाही. अजूनही या महिन्यात किंवा या आठवड्यात तो आकडा येईल नवीन, त्यावेळेस आपण सांगू. दुसरं, आवक जी आहे मागच्या वर्षी इतकीच किंवा थोडीशी फरक पडेल. तिसरं, निर्यात खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे, निर्यात व्यवस्थित आहे, निर्यात शुल्क माफ केलं आहे, त्यामुळे हा कांदा जो आहे तो वाढावा अशी शेतकऱ्यांची आणि माझी पण अपेक्षा आहे, ते आपण बघूया. याच्यातनं फक्त असा गैरफायदा घ्यायला नको. हे सगळं नॅरेटिव्ह तयार केलं म्हणजे माध्यमांमध्ये चुकीच्या बातम्या दिल्या किंवा काही जणांनी असा प्रसार केला की बाबा कांदा खूप आहे आणि असं सगळ्या पातळ्यांवर ते केलं की त्यामुळे मग शेतकऱ्यांवर दबाव टाकायचा, त्यांनी आहे तो कांदा अतिशय फालतू आणि पडीक किमतीत विकून टाकायचा आणि त्याच्यावर कमवून त्याचा फायदा घेणारे मात्र तिसरेच लोक असतील. आणि तोच कांदा मी मागच्या व्हिडिओत सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या माझ्यासारख्यांना किंवा तुमच्याच मुलाला जर जो पुण्या मुंबईत शिकत असेल किंवा तुमचाच एखादा नातलग असेल किंवा तुमचाच एखादा माझ्यासारखा भाऊ जो शहरामध्ये राहत असेल त्याला साठ आणि सत्तर रुपयांना जूनपासून विकत घ्यावा लागेल तुमचाच कांदा जो पाच रुपयांनी आत्ता विकत घेतला आहे. तर हे सगळं टाळायचं असेल तर सावधगिरी बाळगा. जसं मी मागे तुमचं अभिनंदन केलं होतं त्या पद्धतीनं तुम्ही कांदा हा जो आहे टप्प्याटप्प्यानं मार्केटमध्ये आला आणा. ज्यांना गरज आहे, ज्यांच्याकडे साठवण्याची सोय नाही तुमच्या गावामध्ये, अशा शेतकऱ्यांना, अशा भाव भावंडांना भावंडांना बांधवांना, भाऊबंधांना तुम्ही त्यांचा कांदा आधी बाजारात जाऊ द्या. तुमच्याकडे जर साठवण्याची सोय असेल तर तो चाळीत ठेवा, त्याची चांगली निगा घ्या. आणि तुम्हाला खात्रीने सांगतो, लोक कितीही काही सांगत असले तरी येणाऱ्या काळात त्याला बाजारभाव मिळू शकतात. आता त्या संदर्भातले अंदाज आणि ज्या काही गोष्टी ते आपण पुढे बघूया. आजच्या पुरतं एवढंच, हा दुसरा भाग इथे थांबवतो आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन आर्थिक वर्ष आणि एक एप्रिलनंतर निर्यात शुल्क पूर्ण निघून गेलेलं आहे, त्यामुळे कांद्याची परिस्थिती कशी असेल त्यावर आपण लक्ष ठेवूया आणि त्या त्या वेळचे बाजारभाव मी तुम्हाला.